पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. तालुक्यातील नाझरे धरणातील पाणी पिण्यासाठी आरक्षित केलेलं आहे, मात्र रात्रीच्या वेळी या धरणातून अनधिकृतपणे पाणी उपसा होतोय. विजेच्या तारांवर आकडे टाकून तर काही जण ट्रॅक्टरवर जनरेटरच्या साहाय्याने दिवस रात्र पाणबुडी मोटरच्या साहाय्याने पाणी उपसा करतायत. संबंधित नाझरे धरणा उपसा सिंचन विभाग मात्र बघ्याची भूमिका घेतोय. त्यामुळे पिंपरी गावातील ग्रामस्थांनी आज नाझरे धरण कार्यालय या ठिकाणी उपोषण केलं. अनधिकृतपणे पाणी उपसा चालू असल्याची क्लिपच आमच्या हाती आली आहे.
जेजुरी जवळील नाझरे धरण हे सध्या मृत पाणीसाठा अवस्थेत आहे. या धरणातून सुमारे 56 गावांना पिण्यासाठी पाणी पुरवठा होतो. सध्या पाण्याने तळ गाठलाय. हे पाणी पिण्यासाठी आरक्षित केले असताना दररोज रात्रीच्या आणि दिवसासुद्धा काही व्यक्ती विजेच्या तारांवर आकडा टाकून ट्रकवर जनरेटर लावून पाण्यात पाणबुडी मोटार लावून पाणी उपसा करतात. सध्या टंचाईमुळे गावांना पिण्याच्या पाण्याचे टँकर देखील येथूनच भरतात. त्यामुळे अनधिकृत पाणी उपसा करणाऱ्या व्यक्तींविरोधात कडक कारवाई करावी या मागणीसाठी पिंपरी या गावातील ग्रामस्थांनी आज उपोषण केले. यावेळी कोणत्याही परिस्थितीत कारवाई झालीच पाहिजे असं ग्रामस्थांनी सांगितलंय.
उपसा, अनधिकृत पाणी उपसा, अनधिकृत पाणी उपसा, अनधिकृत पाणी उपसा.
तुम्ही या ठिकाणी उपोषण करताय, काय कारण आहे?
ह्याच्यामध्ये मुख्य कारण असं आहे की नाझरे धरणातून अनेक पिण्याच्या पाण्याची योजना त्याच्यामध्ये कार्यान्वित आहेत आणि तीव्र पाणी टंचाई झाल्यामुळं माननीय प्रांत साहेबांनी हे नाझरे धरण पिण्यासाठी 4 महिन्यापूर्वी आरक्षित केलेलं आहे पिण्याच्या पाण्यासाठी फक्त. परंतु काही लोक त्याच्यामध्ये मोटर, जनरेटर आणि लाईट चोरून वापरून त्याच्यामध्ये धरणातील पाणी अनधिकृतपणे उपसतात आणि त्याच्यावरती ठोस कारवाई होत नाही, म्हणून आज आम्ही या ठिकाणी पिंपरी गावचे शेतकरी उपोषणाला बसलेलो आहोत. तर जर ह्या पद्धतीची कारवाई झाली नाही ना असाच उपसा राहिला तर
तुम्ही संबंधितांना याबाबत सांगितलं होतं का अशा प्रकारची पाणी चोरी चालली आहे म्हणून?
हा, याबाबतचे नाझरेचे शाखा जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही त्याच्यामध्ये पत्र देऊन लेखी पत्र दिलेलं आहे 8 दिवसापूर्वी. त्यांच्याकडून कारवाई झालेली आहे, पण अशी ठोस कारवाई त्यांच्याकडून न झाल्यामुळं
काय कारवाई न होण्यापाठीमागचं कारण काय असेल? आर्थिक कारण तर काय नसेल का?
नाही, आर्थिक कारण आहे का नाही माहीत नाही, परंतु त्यांच्याकडून ठोस कारवाई होत नाही म्हणूनच आम्ही उपोषणाला बसलो. आमची अपेक्षा अशी आहे की रात्रीचे सुद्धा लोक चोरून त्याच्यामध्ये धरणातील पाणी उपसा करतायत, तर त्याच्याबद्दल ते संबंधित अधिकाऱ्यांनी रात्रीचा होणारा आणि दिवसा होणारा पाणी उपसा कसा थांबवता येईल याच्यासाठी जर ठोस उपाययोजना केली तरच त्याच्यामधलं धरणातलं पाणी हे पिण्यासाठी सुरक्षित आणि संरक्षित राहू शकतं. आणि उद्याच्या अडचणीच्या काळामध्ये जर पाऊस थोडा लांबला तर लोकांना अक्षरशः प्यायलासुद्धा पाणी राहणार नाही अशी परिस्थिती होईल. पण याच्याकडे संबंधित शाखातले अधिकारी गांभीर्याने त्याच्यामध्ये त्यांनी बघणं गरजेचं आहे, यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.
या धरणातून पाणी चोरी होतीये याची क्लिप आपण पाहताय. आपण पाहू शकतो नेमके या ठिकाणी कशा प्रकारे दिवसा पाण्याची चोरी केली जाते. दिवसाढवळ्या पाणी चोरी होताना प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेत आहे. नाझरे धरण शाखा अभियंता नीरज नागोशे यांच्याशी बातचीत केली असता आमच्याकडे लेखी तक्रार आली नव्हती, आज आली, कारवाई करू असे सांगितले. म्हणजे लेखी तक्रार आल्याशिवाय कारवाई होणारच नाही का, असाही प्रश्न उपस्थित होतोय.
नाझरे धरणातून संध्याकाळच्या वेळेस अनधिकृत पाणी उपसा केला जातो, किती तथ्य यात?
हे बघा, रात्रीच्या वेळेस आमची काही लोकं नसतात तिथं आणि आमच्या प्रणीने आम्ही सगळी लाईट कनेक्शन आणि सगळ्या गोष्टी तोडलेल्या आहेत.
हां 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 हां.
ओके. आम्ही कुठले
पण आमच्याकडं मोबाईल तर शूट आहे त्या ठिकाणी पाणी उपसा चालू असल्याचं.
कुठल्या कुणाकडं
मोबाईल तर शूट आहे, तुम्हाला हवं असेल तर आम्ही आता दाखवू शकतो.
नाही, मोबाईलचं शूट आहे, पण तो रात्रीचा आहे, दिवसाचा आहे, कुठला आहे हे कसं समजणार?
रात्रीचं रात्रीचं रात्रीचं.
आम्ही ते कसं समजायचं कुठले? आमची लोकं पूर्णपणे आम्ही हे करतो आणि ह्या लोकांनी पण यांना विचारून घे तुम्ही, आम्ही पूर्ण यांना सहकार्यसुद्धा करतो आणि आमच्याकडून काही अनधिकृत काही कोणी करत असेल तर त्याच्यावर आम्ही 100% कारवाई करण्याचा प्रयत्न करतो. एक लक्षात घ्या.
अनेकदा तुमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत आतापर्यंत की अनधिकृत पाणी उपसा त्या ठिकाणाहून केला जातो.
हे का माझ्याकडे आतापर्यंत लेखी तक्रार कुठलीच नाही, ही पहिली लेखी तक्रार माझ्याकडे आलेली आहे.
आजपर्यंत लेखी तक्रार आलेली नाही असं
आली नाही, आज ही पहिल्यांदा लेखी तक्रार माझ्याकडे आलेली आहे.
हां, मग आता कारवाई होणार का त्यांच्यावरती?
कारवाई होणार ना, ज्याप्रमाणे आता आम्हाला कोणी त्याप्रमाणे होईल तर आम्ही त्याप्रमाणे कारवाई करणारच ना. त्यासाठी आता आम्ही MSCBच्या लोकांना सुद्धा बोलवलेलं आहे, त्यांच्यासोबत बैठक घेऊन त्याप्रमाणे आम्ही जशी आम्हाला कारवाई शासनाच्या नियमाप्रमाणे आहे त्याप्रमाणे 100% प्रयत्न करणार.
का? हां. अशी चर्चा लोक करतायत की येथील काही संबंधित काही व्यक्तींचे आणि शेतकऱ्यांचे म्हणजे पाणी उपसणाऱ्या अनधिकृत पाणी उपसणाऱ्यांचे आर्थिक लागेबंदे आहेत म्हणून कारवाई त्यांच्यावरती होत नाही.
नाही, असे काही आरोप करू नका. असे आमच्याकडे कोणी असं कर्मचारी नाही आहे, आम्ही सुद्धा कर्मचारी नाही. यावर्षी नाझरे धरणाचा साठा पाणी सगळ्यात कमी आलेला आहे. सप्टेंबरपासून पाणी बंद झालेलं आहे आणि ते आज पिण्यासाठी पाणी आज कमीत कमी आम्ही जूनपर्यंत आमची लोक इथे राबत आहे, त्यामुळे ते पाणी आजपर्यंत टिकलेलं आहे. सप्टेंबरपासून उपसा बंद आहे. आज किती महिने झाले? 7 महिने झाले.
अनधिकृत पाणी उपसा थांबला नाही तर येणाऱ्या काळात पाऊसही कमी पडला तर धरणावर अवलंबून असणाऱ्या लहान मोठ्या 56 गावांना तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावे लागणार आहे. त्यामुळे ग्रामस्थांच्या उपोषणाची दखल घेऊन आता तरी पाणी चोरांवर कारवाई होईल अशी अपेक्षा सर्वजण व्यक्त करतायत.
बाबा, उपोषणाला बसलाय तुम्ही पाण्यासाठी, नेमकी काय भूमिका आहे तुमची?
आज परिस्थिती भयान आहे, पिण्याच्या पाण्याची वाईट परिस्थिती आहे. त्याच्यामुळं इथलं पाणी जर स्टॉक उडला तर पुढं आम्ही काय करणार हा प्रश्न आहे. त्यामुळं पाणी उपसा बंद करावा हीच आमच्या ग्रामस्थांची मागणी आहे.
कुठून नेमका पाणी उपसा केला जातो आणि किती मोटरीतून पाणी उपसा केला जात असेल?
साधारण एक 50-50 मोटर चालतात असा अंदाज आहे.
तुम्ही पाहिलंय का कधी मोटरा?
हो, पाहिलेले.
मोटरा उपसतात, कारवाई मात्र होत नाही का?
हो. कारवाई होत नाही,
म्हणून तुम्ही कारवाई व्हावी म्हणून उपोषण करता.
हो हो हो.
काय धरणामध्ये किती पाणी आता?
का डे स्टॉक आहे.
1.5 स्टॉक.
हा, तरी पाणी उपसतात आणि पण पाऊस लांबला तर त्याची परिस्थिती वाईट होईल.
तरी पाणी उपसतात. तुम्हाला प्यायला पाणी मिळतं का?
नाही, आता टँकर येतोय, 3 दिवसांनी एकदा टँकर येतोय.
हां, म्हणजे तुम्हाला प्यायला टँकरचं पाणी 3 दिवसांनी मिळतं आणि इथं मात्र लोक अनधिकृत पाणी उपसतात.
पाणी उपसतात, तर त्याच्यावर पायबंद घातला पाहिजे.
काय तुम्ही अधिकाऱ्यांना काय सांगितलं का?
ते ह्याच्यापूर्वी तसे पत्रव्यवहार झालेले आहेत, पण ते काय ठोस कारवाई करीत नाहीत.
प्रतिनिधी Nilesh Jagtap, bureau report, Pune metro, Pune.